Kolhapur पोलीस दल आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं रविवारी पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांसाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. पोलीस मुख्यालयातील अलंकार हॉल इथं झालेल्या या शिबिरातून पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. यावेळी मधुमेह आणि उच्च रक्तदाब असे त्रास वाढत असल्याचं दिसून आलं. Kolhapur पोलीस दल आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं Kolhapur आतील अलंकार हॉलमध्ये रविवारी महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन झालं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि डॉक्टर RM Kulkarni यांनी या शिबिराचं महत्त्व स्पष्ट केलं. पोलीस कर्मचाऱ्यांवर ताणतणाव वाढत आहे, अशावेळी त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हे शिबिर उपयुक्त असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. या शिबिरामध्ये हृदयरोग, युरॉलॉजी, अस्थिरोग, दंतचिकित्सा, त्वचारोग यासह विविध तपासण्या करण्यात आल्या. तर स्त्रीरोग तज्ज्ञांनीसुद्धा महिला कर्मचाऱ्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं. या शिबिरातून पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना तपासणी आणि उपचाराची दिशा मिळाली.